मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग टाकण्याला पोलिसांनी अटक केल्याची माहिती आहे. आरोपी ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा चुलत भाऊ असल्याचीही माहिती आहे. उपेंद्र पावसकर असं त्याचं नाव आहे. त्यानं कबूल गुन्हा केलेला आहे. उपेंद्र पावसकरनं आपल्या जाचाबद्दल धक्कादायक माहिती सुद्धा समोर आणलेली आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हस्तक्षेप करतायत संपत्तीच्या वादात असं त्यांनी म्हटलंय.
स्वर्गीय मासाहेब अर्थात मीनाताई ठाकरे पुतळ्यावर रंग फेकल्याप्रकरणी उपेंद्र पावसकर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्या घराच्या बाहेर आपण आहोत आणि हे जे आपण बघतोय की जो पावसकर याला जे ताब्यात घेतले, काल दुपारी पोलिसांनी ताब्यात घेतले, चौकशी सुरू आहे. मात्र याबाबत आता आपण जर इथली घराची अवस्था पाहिली आणि इथल्या शेजारी त्याच्या शेजारी राहणाऱ्यांच्याकडून जी माहिती घेतली त्यानुसार हा पावसकर थोडासा विक्षिप्त असल्याचे देखील या ठिकाणी शेजाऱ्यांनी माहिती दिली. अनेकांच्या तक्रारी देखील होत्या. ह्या पावसकरचे संबंध नातेवाईक कशा पद्धतीने या सगळ्याची माहिती समोर आली. ठाकरेंशी कार्यकर्ता असल्याचं देखील समोर आलं होतं. श्रीधर पावसकर यांचा तो पुतण्या आहे श्रीधर पावसकर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.